ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजमध्ये नशेच्या गोळ्यांच्या टोळीवर मोठी धडक. महात्मा गांधी चौक पोलिसांकडून सुमारे 2 लाखाचा साठा जप्त. मिरज शहरातील महात्मा गांधी चौक पोलिसांनी नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई करत सुमारे तब्बल 1,72,800 किमतीचा साठा जप्त केला आहे. ही कारवाई 8 जुलै 2025 रोजी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अरबाज रेटरेकर आणि त्यांचे साथीदार गांधी चौक ते कुपवाड रोडवरील हॉटेल सन्मानजवळ नशेच्या गोळ्यांची विक्रीसाठी येणार होते. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील यांच्या नेतृत्वाखाली अन्न व औषध प्रशासनाच्या सहाय्यक आयुक्त जयश्री सौदत्ती यांच्या उपस्थितीत सापळा रचण्यात आला. या कारवाईत अरबाज रेटरेकर वय 21, अब्दुल रझाक शेख वय 20, उमर फराज शेख वय 32 आणि एक अल्पवयीन बालक यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 10 या प्रकाराच्या 1928 गोळ्या, गांजाने भरलेल्या 3 चिलीम आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड मोटरसायकल जप्त करण्यात आली. विशेष म्हणजे आरोपी उमर फराज शेख याचे स्वतःचे वैद्यकीय दुकान असल्याचे तपासात उघड झालं आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थविरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे नेट्रोझन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील DB पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रझाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन 10 या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण 928 गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण 1,72,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकाच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अपर पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम, जिल्ह्याचे मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी परेल बिर्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार व वेळोवेळी नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार यांच्या मार्फतीनेच विकल्या जात होत्या. त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे. पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत.